फ्रेंड्स, श्री महालक्ष्मी सल्लागार श्री विनायक सुभाष हांडे व सौ वैष्णवी विनायक हांडे हे आपले सल्लागार आहेत. महत्वाची टीप आहे आज मेडिकल हेल्थ इन्शुरन्स संदर्भात आहे. तर मेडिकल हेल्थ इन्शुरन्स हे आपले आरोग्यामध्ये आर्थिक सुरक्षा कवचाचे काम करत असते. आपण जर मेडिकल हेल्थ इन्शुरन्स केला असाल तर ह्या गोष्टी आपणास माहीत असाव्यात व त्या आपल्या फाईल स्वरूपात आपल्याकडे संग्रहितच असाव्यात. मेडिकल हेल्थ इन्शुरन्स आहे तर हा गैरसमज कधीच ठेवू नका की आपण कधीही कुठेही कशीही ट्रीटमेंट घेतली तरी चालेल, हेल्थ इन्शुरन्स कंपनी आपल्याला क्लेमचे पैसे देईलच, तर तसे कधीच होत नाही. आपण इमर्जन्सीमध्ये कुठेही ट्रीटमेंट घेऊ शकता, पण ते हॉस्पिटलच असावे, क्लिनिक नसावे. निदान 12 कॉटचं असावं व डॉक्टर हे MDच असावे किंवा MBBS चालतात. गावभाग अथवा आपल्या फॅमिली डॉक्टर यांच्या क्लिनिकमधील घेतलेली ट्रीटमेंट व ॲडमिट प्रोसिजर ही सरकारमान्य ग्राह्य धरली जात नाही, कारण ही ट्रीटमेंट ही OPD बेसवर मानली जाते. कारण क्लिनिकद्वारे ट्रीटमेंट करणारे डॉक्टर हे BHMS असे पदवीधर असतात. अशा ठिकाणी ट्रीटमेंट केलेली कंपनी कधी ग्राह्य धरत नाही मेडिकल क्लेमच्या बाबतीत. सहावा मुद्दा आहे, ट्रीटमेंट म्हणजे विकनेसपणा ह्यासाठी कोणतीही medical health insurance company recover मिळत नाही. त्यासाठी आपणास कोणत्याही आजाराची लॅब रिपोर्टमध्ये डिटेक्ट झालेला असावा लागतो. लॅब रिपोर्ट देखील MD डॉक्टरांची सही अथवा सही व शिक्क्याची असावे लागतात. उदाहरणार्थ पिशवी संदर्भात हे तुम्हाला पूर्वीच सांगितलेलं असतं की लेडीच्या पिशवी संदर्भात पांढरं पाणी जाणं, ब्लडिंग होणं किंवा मिसकॅरेज झाले आणि अति ब्लडिंग झाले त्यामुळे विकनेसपणा आला आणि ॲडमिट केले, तर ही मेडिकल हेल्थ इन्शुरन्स याला रिकवर म्हणजे रिइन्व्हेस्टमेंटला फाईल दिली जात नाही आणि कॅशलेसमध्ये पण ही ट्रीटमेंट केली जात नाही. ह्याला तुम्हाला स्वतःचे पैसे घालूनच ही ट्रीटमेंट घ्यावी लागते. परत एकदा सांगते, लेडीची कोणती पिशवी संदर्भात ह्या दोन गोष्टी महत्वाच्या, पांढरं पाणी जाणं आणि अति ब्लडिंग होणं, मिसकॅरेज होणं ह्या रिकवर होत नाही मेडिकल क्लेममध्ये, हे प्रामुख्याने लक्षात ठेवावं. सातवा आहे, मेडिकल हेल्थ इन्शुरन्स केल्यानंतर कंपनीकडून एक कॉल येतो तेव्हा तुम्हाला कॉमन प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये पहिलाच प्रश्न असतो, तुम्हाला शुगर किंवा बीपी आहे का? तर नॉर्मल हा शब्द कधीच वापरायचा नाही, नॉर्मल आहे हा शब्द कधीच वापरायचा नाही. जर तुम्हाला बीपी शुगर नसेल तर सरळ नाहीच म्हणायचं आणि बीपी शुगर यापैकी काही हे दोन्ही असेल तर हो गोळी चालू आहे एवढं म्हणायचं फक्त.
आणि एकच असेल त्यातलं बीपी आहे तर हा बीपी आहे, बीपी आहे, शुगर ही गोळी चालू आहे, शुगर आहे ही गोळी चालू आहे, अशा भाषेत उत्तर द्यायचं. नॉर्मल हा शब्द वापरायचा नाही. जर नॉर्मल ते नाही फक्त म्हणायचं, नॉर्मल शब्द कुठेच वापरायचा नाही त्या प्रश्नाच्या वेळेस. आपणास यापूर्वी कोणता आजार होता का, हा त्यांचा दुसरा प्रश्न असतोय. होता असेल तुम्हाला कोणता आजार तर तो सांगावा, स्पष्टच सांगावा, कारण की हेल्थ इन्शुरन्स कंपनीकडून काही लपलं जात नाही. तुमचे रिपोर्ट्स पूर्वीचे संग्रही असतात हॉस्पिटलकडे, त्यामुळे त्याचा तो डाटा त्यांना मिळतोय, त्यामुळे खोटं बोलायचं नाही. आणि ऍक्सिडेंटली जर तुमचं काय झालं असेल तर ते देखील तुमचं लपवायचं नाही, जे काय आहे ते खरं सांगत जावा. म्हणजे मेडिकल क्लेमच्या वेळेस नंतर काहीतरी खोटं सांगून केल्यानंतर नंतर जर काही कळलं तर तेव्हा मात्र क्लेम तुमचा अप्रुव्हल होणार नाही, हे देखील गोष्ट लक्षात ठेवावी. आपण मेडिकल हेल्थ इन्शुरन्स करतो तेव्हा कंपनीचे MD, MBBS doctor ह्या सर्व गोष्टींची योग्य रीतीने पडताळणी करतात. वेळ पडल्यास एखादी व्हिजिट देखील ते आपल्याला देतात, त्यामुळे खोटं बोलू नये कोणत्याही बाबतीत. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, तो सुरुवातीलाच घ्यायला पाहिजे होता पण आता लास्टला घेतलाय. ऍक्सिडेंटली काही झाल्यास, म्हणजे हेल्थ इन्शुरन्स केलाय आणि लगेचच तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जरी ऍक्सिडेंटली काही झालं तर हेल्थ इन्शुरन्स कंपनी तुम्हाला कॅशलेसमध्ये किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये फाईल करता येते, तुम्हाला त्याच्या पॉलिसीचे पैसे मिळतात. अटी व नियम तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलेले आहे, त्याप्रमाणे जायला लागते. हे सोडून जुनाट आजार यांची लिस्ट आता टाकत आहे, ते सर्व आजार आपण नोंदीस ठेवावेत कृपया. त्या आजारांमध्ये कुठले आजार तुम्हाला 2 वर्ष वेटिंगला आहेत ते एकदा लक्षात घ्या की हे तुम्हाला आजार वेटिंगला आहेत. Okay, thank you.
ही एक प्रिंट काढून आपल्या फाईलमध्ये अवश्य ठेवा आणि आपल्या हेल्थ इन्शुरन्सची किंवा कुठल्याही इन्शुरन्सची फाईल नक्की करा.